अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीत शेतक्यांचा गोठा जळून खाक, तीन गायी जळून ठार, शेती साहित्यासह अंदाजे 6 लाखाचे नुकसान. आपसी वैरभावनेतून अज्ञात व्यक्तीकडून लावलेल्या आगीत तीन दुधत्या गायी आगीत तडफडून मृत्युमुखी पडल्याची घटना पांढरकवडा तालुक्यातील कोठोडा येथे 17 सप्टेंबर मंगळवारी पहाटे उघडकीस आली. संजय काळे यांच्या मालकीचे कोठोडा शिवारात शेती असून तिथेच जनावरांसाठी गोठा आहे. संजय काळे हे शेतीला जोडधंदा म्हणून दुधाचा पण पूरक व्यवसाय करतात. म्हणूनच त्यांच्याकडे दूध देणाऱ्या चार गायी, बैल तसेच इतर जनावर गोठ्यात बांधून होते. शिवाय गोठ्यात sprinkle set, pipe, motor, starter आणि शेती उपयोगी साहित्य पण ठेवले होते. लावलेल्या आगीत तीन गायी ह्या जागेवरच तडफडून मरण पावल्या असून इतर जनावर आगीत होरपळून जखमी आहे. या आगीत संजय काळे या शेतकरीचे अंदाजे 6 लाखाचे नुकसान झाले असून शेतकरीच्या डोळ्यात आपल्या मृत गायींना बघून सारखे अश्रू पडत होते. सदर घटनेची माहिती व तक्रार पांढरकवडा पोलीस स्टेशन दाखल केली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मेलकेवार मॅडम, बीट जमादार उमेश कुमरे, दिनेश राठोड करीत आहे. करंजी प्रतिनिधी सागर मुडे, News 24 aapki awaz.
तुमचं नाव सांगा मला.
अनिल महादेव काळे.
हो. सांगा.
हे माझ्या शेतामध्ये अशी घटना घडवणार हे आमचे कोणी दुश्मन लोक आहे गावामध्ये, दोन चार लोक.
तुम्हाला वाटते का पक्क?
हो, पक्क, हे पक्के दुश्मन लोक आहे.
जाणीवपूर्वक शेताला.
कारण आम्ही ठेक्या मक्त्याची शेती करत होतो तेव्हापासून आमच्या मागे लागून होते ते. आणि आता आजपर्यंत आमच्यावर नाही त्यांनी अन्याय केला, पण आज आमच्या जनावरावर अन्याय करून टाकला.
किती एकर शेती आहे तुमची?
आमची 14 एकर शेती आहे.
आणि हे जनावर किती, हे सगळे दूध देणार जनावर होते का?
हे पूर्ण जनावर दूध देणारे आहे.
हो का?
तर आज त्याला हे माझं दुधाचा धंदा चालू होता हे बरोबर दिसलं नाही, त्याच्यामुळे त्यांनी आमच्यावर न करता त्यांनी जनावरावर केला.
अच्छा. हे आत्ता आत्ता तुम्ही नवीन नवीन गाय घेतली म्हणजे?
नवीन गाय घेतली, 50-60 हजाराची गाय आहे ते.
अच्छा.
हो.
हो, किती लिटर दूध देत होते?
ते एक टाइम 5 लिटर दूध देत होते.
एक?
तीनही गाई 5-5 लिटर एक टाइमच्या.
हो.
दोन टाइमला 10 लिटर दूध निघत होतं.
अच्छा. बाकीचे जनावर पुन्हा त्यांना काही?
बाकी त्यांना काही दोन तीन जखमी आहे आणि काही दावे तोडून निघून गेले आहे.
अच्छा.
हो.
अंदाजे किती रुपयाचं नुकसान आहे तुमचं?
आमचं कमीत कमी 2 एक लाखाचं नुकसान आहे नाही.
अच्छा.
हो.
हो, जाणीवपूर्वक पेटवण्यात आलं आहे.
हो, जाणून बुजून पेटवण्यात आलं ते.
ठीक.